हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. चला, आता मी मुंबईला निघाली. आता आपलं सामान बघा, सगळं सामान घेतलेलं आहे. तुमचा मसाला बिसाला सगळा हो का, हे मसाला पूर्ण पॅक झालेला आहे, हे पण झालेलं आहे पॅक, ठीक आहे. आणि हे माझी बॅग. तर आपल्याला जायचं आहे. आता माझा प्रवास कसा आहे कसा नाही तुम्ही बघू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. तुम्हाला सगळं मी दाखवते. आता बघा खूप अंदाज झाला आहे, तर आता मला जायचं आहे, तर मी निघाली आणि खूप घाई आहे, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे एकदम, ठीक आहे. तर चला आता आपल्या मुंबईपर्यंत, गाव ते मुंबईपर्यंत आपला प्रवास पहा. एवढं सामान घेऊन निघायचं म्हणजे काय खायचं काम नाही, माहिती आहे का तुम्हाला. चला, हे बघा पूर्ण ह्या बॉक्स भरलेला आहे, बॉक्समध्ये भरलेला आहे मसाला. हे पण बॉक्स, हे पण बॉक्स, हे माझी थैली, हे माझी बॅग, ठीक आहे. चला, बघितलं भावानं, आलेलं खपतं गेलेलं खपत नाही. मी सगळ्यांचं मसाला देऊन येणार माघारी परत. आणि ऑर्डर आपल्याला भरपूर अजून आलेले आहे, तर तुम्ही ऑर्डर पण मला देऊ शकता. सगळं सामान मी पॅक केले आणि बरोबर सगळ्यांना व्यवस्थित तुम्हाला सगळ्यांचा माल फोन करून मी तुम्हाला देणार एकदम, ठीक आहे. तर आता गाडी येते मला, अर्धं सामान गेले. आता मी चालली भावाच्या घरी, भावाच्या घरापासून आईच्या पाया बिया पडून मग जाऊया आपण, ठीक आहे. चला, चला मी आईच्या पाया पडते. आई येते ग, ठीक आहे. आई माझी असते तुम्हाला किती मला वाटे घालायला आले असते रस्त्यापर्यंत, आहे का नाही. आई चल ग, येते जाऊ ना. चला बाबा, माझी आई बघते मला, बाई चालली ग म्हणून सांभाळून जा म्हणते मला. बघा, चला भावानं बहिणीनं काय चुकलं असेल तर माफी असावं. आता आपला मुंबईचा प्रवास तुम्ही बघू शकता, ठीक आहे. चला चला, आम्ही चाललो मुंबईला. आता का मुंबई चालला जा बाबा. जा. ओम नाही पैसे दिले बाई आम्ही. आता काजूला पण दिला बाई पैसे आम्ही. ओम पण तू दिलं ये सलोने, सलोने अभ्यास करते वय, आमच्या सलोने अभ्यास करते बघा किती अभ्यास करते सलोने. बाय जाऊ का बाय मुंबईला मी? लय सलोने मी सतावलं माहिती येऊ काजू. आमच्या काजूला पण मी लय सतावते ग, ठीक आहे. चल जाऊ का बाय? चला चल ओम जाऊ का रे बापू? आमच्या ओमच्या चॅनल सगळ्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याला सुट्टी नसते ना, शाळेत जातो ना त्याच्यामुळे एकदम, ठीक आहे. आता आम्ही चाललो मुंबईला, ठीक आहे. हां यश संगून म्हटलं हां ते लवकर लवकर.
लवकर या.
चला चला आता सवर्ण लढायला लागली मी चालली म्हणून. अगं नको लढू सवर्णे, सवर्णे लढू नको सवर्णे. अगं मी इथे माघारी जाऊ लढू नको ग. मग आमच्या सवर्ण. चला भावानं बहिणीनं, सवर्ण चालली आम्ही. जाऊ का सवर्ण? ठीक आहे. हां लवकर येते माघारी, ठीक आहे. चला आता हे आमचा घरचा परिसर बघून घ्या. हे बघा आता निघाली काही सगळं सामान ठेवले मी. आता गाडी यायची आहे आधी माझी. हे बघा गुरं बिरं बघून घ्या भावानं, बघितलं का? यश सगळ्यांना हे कर बाय कर. आमचा यश पण व्हिडिओ टाकन, तर सगळ्यांनी यशच्या चॅनल पण सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ करा. आता मोठी माझ्या भावाच्या घरी दिलाय बघा. का दिला माहिती आहे का? ह्याला खायला पिला कोण देणार ना, येच साज आहे. या काय मोती आहे, तुम्हाला पप्पी द्या दिली. हे बघा I I मोतीला मला राग आला काय रे बाई? मोती बा किती झालाय. चला भावानं, चल जा यश.
आमच्या पाटलाने आम्हाला गाडी दिली, आम्ही सगळीतून चाललो आहे. तर स्वराला पाटलाने गाडी दिली आम्हाला. बघा किती पाटील आमचा भारी आहे. आता गाडीमध्ये सगळं सामान भरलं आहे. तर चला, आम्ही जातो आता. गाडी सगळं सामान भरलं आहे. ठीक आहे, चला. माझ्या बहिणी पण संग आहेत माझ्या, तर आम्ही चाललो आहे संगत. बाय. चला, प्रवास दाखवतो तुम्हाला माझा कसा आहे कसा नाही. ठीक आहे, चला.
पप्पा.
मी इथं आता जंक्शनला पोचलोय आम्ही. सामान तिथं ठेवलंय. ठीक आहे, चला आता बसमध्ये बसल्यावर काढते मग. चला चला, आम्हाला जागा भेटली, बसली जागेवर. बघा, शिवशाही भेटली आम्हाला. हा, राहून दे, हा. चला, माझ्या घरी आली. एवढं दिवसभर मी काम केलं, एवढं थकली, बापरे, सांगायला नको. खूप लोकांच्या मी घरपोच, म्हणजे घरपोच कोणाच्या घरी गेले नाही. कुणाला हॉटेलमध्ये बोलवलं, कुणाला स्टेशनमध्ये बोलवलं, मसाला दिला मी त्यांना. लय थकली बाबांनो, लय थकली. भावाच्या बहिणीच्या घरी 2 दिवस राहिली. त्याच्यानंतर म्हटलं माझ्या बहिणीने, आम्ही संगत मग गावावरून आलो मुंबईला. आणि म्हणतं मग असं झालं की आता बहिणीला वाटलं की 2 महिने 3 महिने झालं माझी बहीण गावालाच आहे आणि मुंबईच्या घरामध्ये पाणी आहे, लाईट आहे, हे आहे का नाही काय माहीत. म्हणून माझी बहीण म्हणली, चल माझ्याकडे 2 दिवस. मग गेली माझ्या बहिणीकडे 2 दिवस गेली, 2 दिवस राहिली. आणि मग खूप लोकांचं मसाला बिसाला दिला बहिणीने, बहिणीच्या घरातच मसाला ठेवला. एवढा लांबनं आणायचं म्हणलं माझ्या एकटीचं बसचं बात नाही एकदम. कारण की कसं आहे माहिती आहे का, खूप मेहनत आहे. सगळ्यांना वाटतं की पैसा खूप आहे, पण ह्याच्या मागं मेहनत पण खूप आहे. एकटे बाईने काय म्हणून करायचं तुम्ही सांगा. आता मी फक्त माझे कपडे घेऊन आली आणि हे टँट घेऊन आली. बाकीचं सगळं सामान मी तिथं माझ्या बहिणीच्या घरी ठेवली. मी हळद बिळद मसाला बिसाला सगळं बहिणीच्या घरी ठेवलं आहे. मी तिथून घेऊन मी लोकांची काय राहिलेले मसाले ते देऊन टाकेन. आता उलचक राहिला आहे मसाला, ते देऊन टाकते आणि त्याच्यानंतर नवीन ऑर्डर घेते आणि त्यांना मी कुरिअर करून पाठवीन. कारण की कसं आहे माहिती आहे का, मला भले मी येईन, मला काही प्रॉब्लेम नाही, पण कसं आहे माहिती आहे का, कोण म्हणते इथं भेट, तिथं भेट, तिथं भेट, तिथं भेट, कोणाला कोणाला मिळ नसतो. बरोबर आहे का नाही? ही म्हणते मला ह्या टायमाला टाईम आहे, ती म्हणते मला त्या टायमाला टाईम आहे. तर त्यांच्या हिशोबानं तर नाही. आता मी एकदा घरातून निघाली मसाला देण्यासाठी सगळ्यांना, त्यांना माहिती आहे मी ह्या टायमाला पोहोचून, पण खूप लोक आली, तसं काही नाही. असं मला कोणाबद्दल काही शिकायत नाही, काहीच नाही. सगळ्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते की तुम्ही माझ्या कोणता मसाला घेतला, मला खूप भारी वाटलं. एखादी एकटी बाई सिंगल मदर आहे आणि ते जर आपल्या बघा घराची हालत बघू शकता तुम्ही, खूप डेंजर झाला आहे. दरवाजा बघा कसा झाला आहे. हे बघा, घर बंद असतं तर कसं असतं ना, खूप म्हणजे खराब झालं आहे का घरबीर माझं, खूप म्हणजे खूप खराब झालं आहे माहिती आहे का. पण आता काय करणार शेवटी बघा, एकटी बाई कुठं कुठं ध्यान देणार, बरोबर आहे का नाही? मी किती थकले माहिती आहे, सांगाय नको मला ते. मला असं वाटत होतं मी आता काय काम न करता असं थोडंसं आराम करावं आणि त्याच्यानंतर मग थोडीशी लाईव्हवर जाऊ, थोडंसं तुमच्या संग गप्पा मारूया, म्हणून मी लाईव्हवर जाते आता. आणि हा माझा व्हिडिओ उद्या पण येऊ शकतो, परवा पण येऊ शकतो. तर तुम्ही असं बोलू नका की काल ते मस्त मस्त उद्या उद्या मारत होते ना, आज एवढा थका थका का दिसतोय. तर आज आहे गुरुवार, नाही शुक्रवार आहे आज. आज मी खूप खूप लोकांना मसाला द्यायला गेली होती आणि सगळ्यांना भेटली बिटली, खूप लांब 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 गेली होती मी. म्हणजे मी खोटं नाही बोलत, म्हणजे मी एवढी थकली आणि खूप लोकांना भेटून भारी वाटलं.
आपण जेव्हा समोरसमोरच्या व्यक्तीला भेटतो ना, तेव्हा ती फिलिंग अलग असते. आणि खूप लोकांना असं वाटलं आणि मी खूप लोकांना मी आपलंशी करते. मी त्यांना असं दाखवत नाही की मी पहिली बार भेटली म्हणून. आणि काय लोकं पण अशी होती बिचारे, त्यांनी मला खूप प्रेम दिलं, खूप लोकांनी खायला पियला घातलं, घास भरवला, खूप भारी वाटलं. कुठे कुठे धन्यवाद बोलते मी. आणि आणि काही शब्द नाहीत बोलायला, पण समजून जावा, ठीक आहे. तर माझा हाच म्हणजे गावाचा प्रवास होता. भगवान देव माझ्या स्वामी आहेत माझ्या पाठीशी. हे बघा, स्वामी माझ्या पाठीशी आहे. स्वामी बोलतात तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला स्वामींच्या कृपेने आणि स्वामी आहेत माझ्या पाठीशी. मी आता घरी आली, माझ्याकडे पाणी असतं संध्याकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत असतं, पण मी घरी 9:30ला पोचली. आता पोचले मी, खोटं नाही बोलत, डोळे दुखतात माझे. तर मी बघितलं तर माझी टाकी पाण्याने गच भरलेली आहे. म्हणजे मी टाकी खाली असते, पण स्वामींच्या कृपेने उशीरपर्यंत पाणी होतं. मी आली ना तेव्हा पाणी नळाला होतं. मग मी प्यायचा हंडा भरून घेतला आणि टाकी बघितली खाली आहे का नाही, तर बघितलं तर पूर्ण टाकी भरलेली होती. मी मग ह्याच्यात मी विचार केला की स्वामी आहेत माझ्या पाठीशी. स्वामी बोलतात तू कोणतं, आणि मी खरं सांगते, मी कोणतंही काम करायला घेतलं ना, स्वामी मला बरकत देतात आणि खूप चांगले आहेत स्वामी. आणि मी जाईन माझ्या यशला घेऊन मला अक्कलकोटला पण जाईन. मी बोलली होती की स्वामींना, स्वामी बोलायचं सगळं चांगलं होऊन द्या, मी माझ्या मुलाला घेऊन जाईन एकदा. मला खूप काही तुम्हाला बोलायचं आहे, सांगायचं आहे, पण माझ्या आयुष्यामध्ये ना मला कधी कुणाचं प्रेम नाही भेटलं रे, खरंच सांगते. खूप कष्ट केलं मी खूप, पण आज मायाची लोकं भेटली, मला भारी वाटलं. प्रेमाने हात तोंडामध्ये घास भरला. आता तो तो म्हणतो कुठे ह्या व्हिडिओमध्ये आहेच नाही, पण ज्याच्या ज्याच्या घरी मी मसाला म्हणजे हॉटेलवर कुठं इथं तिथं भेटली त्या लोकांचं मी सांगते. तो माझा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे आता तो हा माझा गावाचा ते मुंबईचा प्रवास होता, पण मी जास्त व्हिडिओ नाही काढला गावाचा, गाव मुंबईपर्यंत. थंडी पण होती, त्यात माझी बहीण संघ होती, बहीणची पोरं होती, मेहुणा होता. चांगलं वाटत नव्हतं व्हिडिओ बनवायला, म्हणून नाही केलं. त्यांची इज्जत करते ना आपण, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हटलं नाही काढला काय व्हिडिओ. पण त्या लोकांनी सगळी हेल्प केली, ओलो बुक केला, त्यांच्या घरी ठेवलं 2 दिवस, तारखेला गेली, बहिणीने चांगलं खायला पियला घातलं, मस्त केलं बहिणीने चांगलं. मोठी बहीण आहे माझी, आईच्या नंतर बहीणच असते माई, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, चला जाऊ द्या. चला मग भावांनो बहिणींनो, मी जास्त बोलत नाही कारण खूप थकली मी आता. तुम्ही समजून जावं माझ्या भावना, ठीक आहे. चला बाय. आणि मी आता गावी जाईन काही दिवसांनी, तर तुम्हाला मसाल्याची ऑर्डर करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मसाला भेटणार आणि छान भेटणार एकदम, काहीसुद्धा मी हे नाही करणार एकदम, ठीक आहे. चला बाय.